नमस्कार मंडळी, आणि आपण जो पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता, कपाशीवर भरपूर असा मावा पडला आहे की कोणतं औषध मारावं काय, तर आपल्या एक शेतकरी भावाचा मस्तपैकी एक रिप्लाय आला आहे. त्यांनी जे औषध सांगितले ते तर पहा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकतो त्याची कमेंट, ते औषध वगैरे वाचा. त्यांनी मस्तपैकी अशी कमेंट केली ती, सरकीवर मावा पडला आहे तर हे हे औषध मारा. आता तर मी नाव न सांगता तुम्हाला डायरेक्ट कमेंटमध्येच आहे आणि डायरेक्ट डॅशबोर्डमध्ये सांगतो कोणते औषध काय टाकायचे. तर अशा प्रकारे मावा तर पडलाय कपाशीमध्ये, हे पाहू शकता, मावा भरपूर असा पडलाय. आज पाऊस नाही, तर काल आपण पावसाचा अंदाज असं व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण पहा तुम्ही पाहायला नसेल तर. तर आपला असा एक व्हिडिओ अंदाजाचा एक व्हिडिओ येत जाणार आहे. आणि सरकीवर मावा पडलाय, कोणतं औषध शिपाव कोणतं औषध फवाराव ह्यो सगळ्या शेतकऱ्याला प्रश्न पडलाय. तर पाहू शकता मावा भरपूर पडलाय कपाशीवर. तर आपलं चाललं होतं बैल चारायचं काम, तर शिपणी बी करायची आपल्याला बी. तर आपली कपाशी आहे, कपाशी तर कशी आली काय कमेंटमध्ये सांगा. तर पलीकडे बी कपाशी आहे, ऊस आहे आपला. तर दाखवत असतो मी कपाशीवर मावा पडलाय, मावा पडलाय, तर कोणते औषध मारावं कोणते, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, कमेंटमध्ये सांगत जा. म्हणजे कसं होईल, तुम्ही जे मारतात औषध त्याचा पण आपण उपयोग करू आणि मी जे सांगतोय त्याचा बी तुम्ही उपयोग करा. म्हणजे सांगितल्यानं शेतकऱ्याला माहीत होतं आहे. तर आपल्या व्हिडिओचं कारण असं असतंय, शेतकऱ्याला व्हिडिओमधून काहीतरी कमेंट करत जा, कमेंट करत जा हो. कमेंट केल्यानं तुमचा आणि माझा आणि शेतकऱ्याचा, दुसऱ्या शेतकऱ्याचा फायदा होतो. कारण काय, आपले शेतकरी व्हिडिओ बघतात, शेतकऱ्याचे जे असते सगळे कमेंटमध्ये येऊन बघतात कोणतं औषध आहे काय. तुम्ही 100% आपल्या कमेंटमध्ये सांगत जा कोणतं औषध मारायचं आहे. म्हणजे कसं आहे, दुसऱ्या शेतकऱ्याला आपल्या व्हिडिओमधून फायदा होतो की हे औषध मी मारलं आहे ते पण तुम्ही मारून बघा, तुम्हाला फरक. आणि असं औषध सांगा की तुम्हाला 100% असं रिझल्ट आला आहे बुवा, ते औषध सांगत जा. कारण काय, रिझल्ट आलेलं माणूस 100% पैसे जाय ना का हो, आपली सरकीला फायदा झाला पाहिजे कोणत्या औषधानं काय. हेच आपल्या आजच्या व्हिडिओच्या म्हणजे कारण हेच आहे की एका दादानं परत एकदा तुम्हाला कमेंट दाखवतो, व्हिडिओच्या साईडला आलेली आहे ती कमेंट पहा. तर ह्या दादानं सांगितलं हे औषध मारा तुम्ही, यांनी पण फायदा होईल. तर फायदा येईनला फायदा झाला आहे म्हणून यांनी सांगितलं आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांची कमेंट आहे आपल्या डॅशबोर्डमध्ये आणि त्यांनी सांगितलेलं हे औषध मारा. तर तुम्ही पण भरपूर असं औषध मारा, कारण सध्या आज जर पाऊस उघडला तर पावसाचा असा अंदाज म्हणजे पूर्ण उघडला असं दिलेला नाही. आपल्या माऊली भाऊ चिकणे यांनी पण अंदाज सांगितलेला आहे. तर पुढचा अपडेट आपण लवकरच हवामानाचा सांगणार आहेत. कारण आजचा अपडेट असं आहे की कपाशीवर मवा पडलाय तर औषध कोणतं मारायचं आहे काय? तर पहा, आपल्या ह्या भावानं हे औषध मारलंय आणि तुम्ही कोणतं औषध मारतात ती कमेंटमध्ये सांगा आपल्याला. कारण कसं आहे, कमेंटमधून दुसऱ्या शेतकऱ्याला फायदा होतो, होतोय का नाही? बरोबर आहे. त्यामुळं कसं आहे, तुम्ही पण सांगत जा आणि आपण पण सांगत असतो कमेंटमध्ये. तर चालू आहे आपलं पण शिपणीचं काम. तर आज बैल चारत होतो, म्हणलं थोडेसे बैल चाराव तर शिपणी करावं. तर अशा पद्धतीने आपलं काम चालू राहतं रुटीन. आणि नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा जा कोणतं औषध मारलं आहे काय. तर सरकीला अजून एकदा सांगतोय, तुम्ही कमेंट भरपूर करत जा, कमेंटमध्ये सांगत जा कोणतं औषध चांगलं आहे काय आहे. म्हणजे आपले जे कमेंट वाचते शेतकरी वर्ग, त्यांना कमेंटमधून फायदा होतो. कारण कसं आहे, एकामेकांना फायदा झाला पाहिजे हो. शेतकऱ्याला एकामेकांना म्हणजे शेतकरी दुसरा काय शेतकरी करतोय याचा फायदा झाला पाहिजे. म्हणजे दुसरं जो शेतकरी औषध मारतोय तर दुसरा पण आपल्या कमेंटमधून वाचून औषध आणू शकतोय व मारू शकतोय. खरंच या शेतकऱ्याला रिझल्ट आलाय म्हणून यांनी हे औषध मारलंय बुवा. तर एकामेकांना सहाय्य करू असंच आपल्या व्हिडिओमधून आहे. तर बघा, तुम्हाला पटत असलं तर कमेंट करत जा. एखाद्या शेतकऱ्याचा फायदा होत असला तर आपल्या शेतकऱ्याचा आपलाच शेतकरी फायदा करू शकतो बुवा आपल्या व्हिडिओमधून. तर हेच आहे. तर आजचा व्हिडिओ असंच आहे. तर हवामानाचं काही अपडेट असलं नवीन तर आपल्याला माऊली भाऊ सांगतील. तर तसं आपला हवामानाचा अपडेट बघा, पाठीमागचं दिलेलं आहे मी. पाऊस कधी उघडणार आहे, हे झिमझिम वातावरण कधी आहे काय आहे नक्की बघा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट आणि शेअर करत जा. आणि नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू. जय जवान जय किसान.